राज्यात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण वैद्यकीय शिक्षणासह रुग्णांना सर्वोत्तम सेवा देणे हेच ब्रीद, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. जिल्ह्यातील नऊ ते सव्वीस वयोगटातील मुलींना गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधक एच पी व्ही लस उपलब्ध करून देणार. सीपीआर परिसरातील नूतनीकरणाची सर्व कामे या वर्षअखेरपर्यंत होणार पूर्ण. सीपीआर परिसरात अठ्ठ्याऐंशी कोटीच्या विविध विकास कामांचे लोकार्पण. शेंडा पार्क परिसरात नव्याने उभारण्यात येत असलेल्या एक हजार शंभर बेडेड रुग्णालयाचे काम दोन वर्षात पूर्ण होणार. जिल्ह्यात आयुर्वेदिक, होमिओपॅथी व निसर्गोपचार शासकीय रुग्णालय व महाविद्यालयांची कामेही गतीने मार्गी लावणार. राज्यात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण वैद्यकीय शिक्षण देण्यासह रुग्णांना सर्वोत्तम वैद्यकीय सेवा सुविधा देणे हेच वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून ब्रीद आहे. तसेच सध्या महिलांमध्ये गर्भाशयाच्या कॅन्सरचे प्रमाण वाढत असून हे रोखण्यासाठी जिल्ह्यातील नऊ ते सव्वीस वयोगटातील सर्व मुलींना गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधक एच पी व्ही लस देण्यासाठीचा संकल्प केला असून सी एस आर निधी व लोकसहभागातून ही लस उपलब्ध करून दिली जाईल, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय परिसरात अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाच्या निधीतून करण्यात आलेल्या विविध विकास कामांचे लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. मंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, सीपीआर परिसरातील नूतनीकरणाची सर्व कामे या वर्षअखेरपर्यंत पूर्ण होतील. तसेच शेंडा पार्क परिसरात नव्याने उभारण्यात येत असलेल्या एक हजार शंभर बेडेड रुग्णालयाचे काम दोन वर्षात पूर्ण होईल. तर आयुर्वेदिक, होमिओपॅथी व निसर्गोपचार शासकीय रुग्णालय या महाविद्यालयांची कामेही गतीने मार्गी लावणार असल्याची ग्वाही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. गोरगरिबांचा दवाखाना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सीपीआर रुग्णालयातील सर्व इमारतीच्या नूतनीकरणाची कामे या वर्षअखेरपर्यंत पूर्ण करण्यात येतील, अशी माहिती कार्यकारी अभियंता रोहित तोंदले यांनी यावेळी दिली. वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी प्रास्ताविकातून सीपीआर रुग्णालयात आजवर करण्यात आलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. मानसोपचार विभाग, स्त्रीरोग विभागातील शस्त्रक्रियागार, अतिदक्षता विभाग, नर्सिंग मुलींचे हॉस्टेल व ई एन टी विभाग, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र विभागाच्या वॉर्डचे नूतनीकरण, प्रत्येक वॉर्डमध्ये अत्याधुनिक बेड आदी विविध विकास कामांची माहिती त्यांनी दिली. आभार वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी मानले. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.